वर्धा जिल्ह्यातील सेलू येथे बालमनाला वाचनाची व संस्काररूपी ज्ञानाची गोडी लावणाऱ्या पुस्तक दोस्ती अभियानाच्या वतीने आयोजित ज्ञानदीप पुस्तक दोस्ती शिबिर विद्यार्थ्यांमध्ये प्रबळ आत्मविश्वास निर्माण करणारे ठरले आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते दीपक बुध बावरे यांनी केले. सेलू तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत बसलेल्या हिवरा या गावी दहा ते अठरा वयोगटातील मुलामुलींकरिता एक दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटक म्हणून बुध बावरे बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक प्रभाकर चाफेकर व पुस्तक दोस्ती चळवळीचे प्रणेते व शिबिराचे आयोजक प्राध्यापक सचिन सावरकर यांची उपस्थिती होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागात आयोजित होत असलेल्या या पुस्तक दोस्ती शिबिराची सुरुवात साने गुरुजींच्या खरा तो एकची धर्म या गीताने झाली. शिबिराच्या विचार मंचावरील सर्व अतिथींचे स्वागत पुस्तक देऊन करण्यात आले. पुस्तक दोस्ती शिबिराच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट करताना प्राध्यापक सचिन सावरकर यांनी पुस्तक वाचणे हा दडपणाचा भाग नसून ती एक आनंददायी अशी प्रक्रिया असून तिचे सवयीत रूपांतर केल्यास जीवनाला निश्चितच आकार मिळतो, असे सांगून प्रत्येक रविवारी गावागावात होणाऱ्या पुस्तक दोस्ती शिबिरात आपल्या मुलांना सहभागी होण्यास पालकांनी प्रोत्साहित करावे असे आवाहन केले. तसेच पुस्तक दोस्ती शिबिराचे स्वरूप व्यापक करून पालकांच्या सहभागाने ही चळवळ वाढविण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. दोन सत्रात विभागलेल्या या शिबिराच्या दुसऱ्या सत्रात बालमित्रांनी निर्भीडपणे आपले अनुभव कथन केले. यश गडकरी या अकरा वर्षाच्या मुलाने आज मी मी आजपासून चांगल्या पुस्तकाचे पाच पान दररोज वाचणार असे सांगितले. साहिल सलामे या विद्यार्थ्याने यानंतर मी टीव्ही कमी पाहणार असे ठासून सांगितले. सोहम नरताम या लहानग्या मुलाने यानंतर मी प्रवास करताना पुस्तक सोबत ठेवणार असे निक्षून सांगितले. झाशी राणी गटातील आरोही सातपुते हिने अभ्यास करण्याचा खूप कंटाळा यायचा, मात्र आता पुस्तक दोस्ती शिबिरातून अभ्यास करण्याची प्रेरणा मिळाली असे सांगितले. कल्पना चावला गटातील चैताली नरताम या मुलीने मी अंतराळवीर बनणार असण्याचा विश्वास बोलून दाखवला. अनमोल गडकरी, नेहा नरताम, श्रेयांशू गडकरी या बालमित्रांनी सुद्धा आपल्या बोबड्या भाषेतून मनोगत व्यक्त केले. शिबिराला उपस्थित मुलांना व त्यांच्या पालकांना पुस्तक दोस्ती अभियानतर्फे निशुल्क पुस्तक वाटप करण्यात आले. निसर्गरम्य परिसरात आयोजित या शिबिराबद्दल पालकांनी समाधान व्यक्त करून आजच्या काळात अशा ज्ञानवर्धक उपक्रमाची नवीन पिढीला नितांत गरज असल्याचे आवर्जून मत व्यक्त केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी विवेक महाजन, अनिल चाफेकर, उमेश कापकर, कृष्णा वाघमारे, किरण भावरकर, प्राजक्ता लोखंडे, प्रीती तेलरांधे, शीतल सावरकर यांनी सहकार्य केले. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
नाचा.
मागील सतरा वर्षापासनं अध्यापनाच्या क्षेत्रात कार्य करीत असताना असं लक्षात आलं की अकरावीच्या, बारावीच्या किंवा दहाव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचं मराठीचं पाठ्यपुस्तक त्यांना धड वाचता येत नाही. म्हणजे दहाव्या वर्गातून ऐंशी टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झालेला विद्यार्थी जेव्हा अकरावीत येतो, पण त्याला त्याचंच पाठ्यपुस्तक हे मराठीतलं त्याला अस्खलित तर सोडाच, पण धड वाचता येत नाही असं निदर्शनास आलं. आणि मग असं वाटलं की आजची ही पिढी मराठीकडे किंवा वाचनाकडे प्रचंड दुर्लक्ष करीत आहे आणि म्हणून मग पुस्तक दोस्ती हा उपक्रम राबवावा आणि त्यातून खऱ्या अर्थानं मुलांना वाचनाचं आणि थोडंफार अभ्यासाकडे त्यांचं लक्ष वळावं यासाठी पुस्तक दोस्ती उपक्रम सुरू केला. खऱ्या अर्थाने हा उपक्रम आम्ही शहरातल्या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आणि गावागावात जाऊन मागच्या दहा वर्षापासनं राबवित आहोत.
विद्यार्थ्यांनी जर पुस्तकाशी
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धाद्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, एस एस एन जे महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग अकरा व बारा कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग अकरावी व बारावी M C V C horticulture, electrical, food products technology, B A भाग एक, दोन व तीन मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. बी कॉम भाग एक, दोन, तीन मराठी, इंग्रजी माध्यम, एम ए भाग एक व दोन मराठी इतिहास, एम कॉम भाग एक व दोन मराठी इंग्रजी, B S C chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे बी ए, बी कॉम इंग्रजी आणि मराठी माध्यम, एम कॉम व एम बी ए इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज computer lab, M P S C, U P S C, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग अकरावी व बारावी B A, B Com, B S C, M A व एम कॉम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना एन सी सी घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम: टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत M S R T C bus सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य. संपर्क सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर छप्पन्न अडोतीस वर संपर्क करा.